आपले शरीर धारण करणारे वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत. यापैकी वाताचं संतुलन सगळ्यात जास्ती महत्त्वाचं आहे. आयुर्वेदामध्ये वाताचं वर्णन करताना म्हटलेलं आहे, वायुर आयु वायुर्बलम वायुर्धाता शरीरिणाम वायुर विश्वमिदं सर्व प्रभू वायुश्च कीर्तितः. म्हणजे आपल्या शरीराला धारण करणारा, आपल्याला बल देणारा, आपल्याला आयुष्य देणारा असा सगळ्यात महत्त्वाचा हा वायू आहे. पित्तम पंगु कफम पंगु पंगवो मलधातवाः वायुना यत्र नीयन्ते तत्र वर्षन्ति मेघवत. याचा अर्थ असा आहे की शरीरातले कफ, पित्त, मल आणि धातू ह्या सगळ्यांना नियंत्रित करायचं किंवा ह्या सगळ्यांना आपापलं काम करण्यासाठी प्रवृत्त करायचं काम हे वायूचं आहे. वायूशिवाय यांच्यामध्ये हे सामर्थ्य नाही. आरोग्यासाठी वाताचं संतुलन महत्त्वाचं का आहे? वाताच्या असंतुलनामुळे होणारे व्याधी आणि उपाय आपण बघणार आहोत. त्यासाठीच आयुर्वेदानुसार वातदोषाला सगळ्यात महत्त्वाचं स्थान किंवा वातसंतुलन हे सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं गेलं आहे. आयुर्वेदिक संहितांमुळे वाताच्या असंतुलनामुळे होणारे ऐंशी प्रकारचे आजार सांगितले आहेत, तर पित्तामुळे चाळीस आणि कफामुळे वीस. यावरून सुद्धा आपल्या लक्षात येईल की आपल्या शरीरामध्ये वातदोषाचं संतुलन हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा वात साम्यावस्थेत असतो तेव्हा आपल्या शरीरातल्या सगळ्या घडामोडी त्याच्यामुळे होतात. आपण जे अन्न खातो त्या ते अन्न गिळणं, त्याचं पचन होणं, त्याचं पचन झाल्यानंतर त्याचं चांग चांगला भाग आणि त्यातनं टाकून द्यायचा भाग म्हणजे सार किट्ट विभजन होणं, आणि हा जो चांगला भाग आहे म्हणजे त्यातला जो सारा आहे तो आपल्या इतर शरीरातल्या धातूंपर्यंत पोचवणं, त्या धातूंपर्यंत पोचवल्यानंतर त्या त्या धात्वाग्नीची क्रिया होऊन त्यांना चांगलं बनवणं, जे सप्तधातू आहेत रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा, मेद, शुक्र ह्या सगळ्यांचं पोषण करणं, हे सगळं काम वातामुळे नियंत्रित होतं. तसंच आपल्या सगळ्या हालचाली, चालणं, बोलणं, विचार करणं, आपली नर्वस सिस्टीम यासुद्धा वाताच नियंत्रित करत असतो. आपल्या सगळ्या कर्मेंद्रियांची कार्य, तसंच आपल्या ज्ञानेंद्रियांची, आपल्या मनाचा, बुद्धीचा आणि आपल्या इंद्रियांचा एकमेकांशी असलेलं कॉर्डिनेशन, त्यांचा एकमेकांशी असलेला ताळमेळ, हे सगळंसुद्धा वातामुळेच होतं. आपलं श्वसन, आपल्या शरीरातलं रक्ताभिसरण, आपल्या शरीरातलं लसिकाभिसरण, ह्या सगळ्या क्रिया वातामुळे घडत असतात. या सगळ्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपल्या शरीरामध्ये वातदोष आणि त्याचं संतुलन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वात जेव्हा बिघडतो किंवा वाताचं जेव्हा असंतुलन होतं तेव्हा आपल्याला सामान्यतः काय काय आजार दिसतात.
वात संतुलित नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण दिसतं ते म्हणजे शूल, म्हणजे वेदना. आपल्या कुठल्याही अवयवात जेव्हा तीव्र वेदना असते किंवा सतत वेदना जाणवते तेव्हा तिथे लक्षात घ्यावं की तिथे वाताचं असंतुलन झालेलं आहे. आपल्या सांध्यामध्ये होणारी वेदना असेल किंवा मासिक प्रवृत्तीच्या वेळेला होणारी पोटामधली कमरेमधली वेदना असेल, असं कुठेही तीव्र शूल किंवा सतत वेदना असं जर जाणवलं तर ते वात असंतुलन झाल्याचं महत्त्वाचं मुख्य लक्षण असतं. जेव्हा वृक्षगुण वाढतो तेव्हा आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत वेगवेगळी लक्षणं दिसतात. केसामध्ये कोंडा होणं, चेहऱ्याची त्वचा कोरडी पडणं, ओठ फुटणं, हातापायाची त्वचा कोरडी पडणं, पायाला तळपायाला भेगा पडणं, याच्याच जोडीला मलप्रवृत्ती साफ न होणं, खडा होणं, मलावष्टंभ होणं आणि यामुळे फिशरचं लक्षणंसुद्धा आपल्याला दिसतात. सांध्यामध्ये सुद्धा कटकट आवाज होणं, सांधेची हालचाल करताना ती त्रासदायक होणं, त्यामध्ये वेदना होणं हे लक्षणसुद्धा त्यामुळेच दिसतं. आपल्या सगळ्या शरीरामध्ये सुद्धा आतनं कोरडेपणा जाणवणं ही लक्षणं दिसतात. वात हा लघु गुणाचा आहे, त्यामुळे आपल्या शरीराला एक प्रकारचा हलकेपणा असतो. जेव्हा वाताचा लघु हा गुण असंतुलित होतो त्यावेळेला त्या व्यक्तीला जडत्व, एक प्रकारचं शरीर जड झालंय, आपल्या अंगात काहीतरी घट्टपणा आलेला आहे असं जाणवायला लागतं. शरीराचा जो नैसर्गिक हलकेपणा आहे किंवा नैसर्गिक आपल्याला जो उत्साह वाटायला पाहिजे तो वाटत नाही. जर शीतगुण वाढला तर हातपाय थंड पडतात, सतत अंगात बारीक शिरशिरी आल्यासारखी वाटते, शरीर सगळं गार पडल्यासारखं वाटतं. जेव्हा चल वाताचा चलगुण असंतुलित होतो तेव्हा शरीरामध्ये कंपन येणं, हातापायाला कंप सुटणं किंवा शरीर थरथर कापणं अशी लक्षणं दिसतात. सतत डोक्यामध्ये विचार येणं, विचारांच्या आवर्तनात सतत गुरफटलेलं राहणं असं लक्षण दिसतं. हा चलगुण वाढल्यामुळे झोपही शांत लागत नाही, आपलं कॉन्सन्ट्रेशन आणि फोकस तोही कमी होतो. ह्या सगळ्या वाताच्या असंतुलनावर चिकित्सा करत असताना शमन आणि शोधन अशा दोन प्रकारची चिकित्सा केली जाते. जेव्हा वात थोड्या प्रमाणातच असंतुलित असेल अशा वेळेला शमन चिकित्सा केली जाते. यामध्ये प्रामुख्याने वाताचा जो गुण वाढला आहे तो कमी करण्याच्या दृष्टीने आहार विहार सांगितला जातो. स्निग्ध पदार्थांचा दूध, तूप, लोणी यासारख्या स्निग्ध पदार्थांचा आहारामध्ये समावेश करावा आणि कोरडे ज्याच्यामध्ये अजिबात स्निग्धांश नाही की जेव्हा किंवा ज्याच्यामध्ये अजिबात ओलावा नाही असे जे कोरडे पदार्थ आहेत, चुरमुरे आहेत, फरसाण आहे यासारखे पदार्थ टाळावेत. गार पदार्थ, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम किंवा फ्रीजमधलं डायरेक्ट काही खाणं हे टाळायला हवं. ताजं गरम अन्न हे यांच्यासाठी अगदी योग्य असतं. वाताच्या संतुलनासाठी मधुर आम्ल लवण रस असलेल्या पदार्थांचा आहारामध्ये समावेश असायला हवा. म्हणजे गोड, आंबट आणि खारट ह्या चवीचे पदार्थ आवर्जून आहारामध्ये घ्यावेत.
वातसंतुलनासाठी पंखा, ए सी किंवा कूलर ह्याच्यासमोर सतत तुम्ही असणं हे टाळायला हवं. जर शक्य असेल तर मोकळी हवा खेळेल अशा ठिकाणी बसावं आणि जर ते शक्य नसेल तर या गोष्टींचा डायरेक्ट झोत, हवेचा झोत तुमच्या अंगावर येणार नाही अशा पद्धतीने तुम्ही तुमचं कामकाज करावं. तसंच गारठ्यात फिरणं, गारठ्यामध्ये काम करणं, गा गार पाण्यात सतत हात असणं या गोष्टीसुद्धा टाळाव्यात. जर तुम्हाला गार पाण्यात काम करणं टाळणं शक्य नसेल तर अशा वेळेला गार पाण्यातलं काम झाल्यानंतर आपलं शरीर उबदार राहील अशा दृष्टीने पहिले ओले झालेले कपडे बदलून स्वच्छ उबदार कपडे घालावेत किंवा जर शक्य असेल तर सांधे शेकावेत. यामुळे तो गारठा शरीरात मुरणार नाही आणि वात संतुलित राहील. आपल्या क्षमतेपेक्षा जास्ती फिजिकल ॲक्टिव्हिटीज किंवा सतत धावपळ धावपळ, सतत इकडे तिकडे पळापळी या गोष्टी टाळायला हव्यात. शांतपणे जी आपल्याला झेपतील तेवढीच ॲक्टिव्हिटी किंवा तेवढाच व्यायाम करायला हवा. शमनामध्ये स्नेहन आणि स्वेदन ही चिकित्साही महत्त्वाची आहे. स्नेहनामध्ये महानारायण तेल, तीळ तेल अशा वेगवेगळ्या तेलांचा वापर करून आपण आपल्या शरीराला अभ्यंग करायला हवा आणि हा अभ्यंग रोज जमला नाही तरी आठवड्यातनं एकदा ते दोनदा असा करायला हवा. विशेषतः डोक्याला, कानामध्ये आणि तळपायाला हा अभ्यंग सगळ्यात महत्त्वाचा असतो. स्वेदन म्हणजे शेकणं. हा तिळ तेलाचा म्हणा किंवा महानारायण तेलाचा अभ्यंग केल्यानंतर गरम पाण्याने स्नान करणं, सांधे दुखत असतील अशा ठिकाणी कोमट तेलाचा मसाज करून नंतर ते शेकणं याला स्वेदन असं म्हटलं जातं. शमन चिकित्सेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ, सिंहनाद गुग्गुळ, दशमूलारिष्ट, महारासनादी काढा यासारखी औषधं वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावी. वाताची चिकित्सा करत असताना शोधन या चिकित्सेमध्ये पंचकर्मांचा समावेश होतो. या पंचकर्मांमध्ये वातासाठी सर्वोत्कृष्ट पंचकर्म म्हणजे बस्ती. बस्ती याचा अर्थ मेडिकेटेड एनिमा, म्हणजे वेगवेगळ्या औषधी द्रव्यांचा काढा करून किंवा त्याचं तेल सिद्ध करून असा एनिमा दिला जातो की ज्याच्यामुळे वात संतुलन व्हायला मदत होते. वाताची स्थानं सांगत असताना वाताचं मुख्य स्थान हे पक्वाशय सांगितलेलं आहे. यामुळे बस्ती हा पक्वाशयावर काम करणारा असा शोधन उपक्रम आहे. बस्ती केला असता पक्वाशयातला वात मुख्यत्वाने संतुलित होतो आणि त्यामुळे पूर्ण शरीरातलाच वात संतुलित व्हायला मदत होते. स्थानानुसार वातसंतुलनासाठी नेत्रबस्ती, जानुबस्ती, मन्याबस्ती केले जातात. यामध्ये पिठाचं पाळं तयार करून त्यामध्ये कोमट केलेलं सिद्ध तेल किंवा तूप हे काही काळासाठी ठेवलं जातं, ज्यामुळे स्थानिक वातसंतुलन होतं.
स्त्रियांमधील मासिक पाळी, गर्भाशयासंबंधी आजार, P C O S, infertility यासाठी उत्तर बस्ती केला जातो. निद्रानाश, कॉन्व्हल्जन्स, अपस्मार, मानसिक ताण, फटीग, अँझायटी, डिप्रेशन यासारख्या मानसिक विकारांवर वातसंतुलनासाठी शिरोबस्ती व शिरोधारा ही चिकित्सा केली जाते. आरोग्यपूर्ण निरोगी आयुष्यासाठी आपल्या शरीरातील वाताचं संतुलन करा. योग्य आहारविहार घ्या. Follow Ayurveda, stay healthy.